Preview, preview, preview.
सुस्थितीत असणाऱ्या रस्त्यावर नवीन रस्ता का? नागरिकांचा नगरपालिकेला खडा सवाल. नवापूर शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरातील रस्ता सुस्थितीत असूनही त्याच ठिकाणी नवीन रस्ता मंजूर करण्यात आल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गरज नसताना अनावश्यक खर्च टाळावा अशी मागणी करत आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना निवेदन सादर करण्यात आले. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की संबंधित रस्ता चांगल्या स्थितीत आहे, त्यामुळे येथे नवीन रस्ता बनविणे म्हणजे निधीचा अपव्यय ठरणार आहे. त्याऐवजी शहरातील इतर भागात जेथे रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे तेथे दुरुस्ती व विकास कामांना प्राधान्य दिले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर संदीप मुकेश पाटील, अजय पाटील, अनिता मंगलदास जयस्वाल, मुकेश पंचाल, रवींद्र श्रीराम पाटील, विश्वनाथ बाबूलाल पाटील, नंदू रघुनाथ पाटील, कमलेश पाटील, केतन मुकेश पाटील, भरत शिवदास पाटील, पंकज जयसिंग पाटील, मुकुंद राजपूत, भरत मधुकर शेंगदाणे, राहुल सुधाकर मराठे, गजानन पाटील, पंकज मधुकर पाटील, अनिल अशोक दुसाने, दर्शन पाटील, संजय गोरख पाटील, शंकर भगवान पाटील, विशाल वसंत पाटील, सुखलाल शंकर भोई, संतोष तुळशीराम भोई, भूषण आनंद पाटील, नवलसिंग पाटील, गोरख काळू पाटील, संजय राणा, राजेश राणा, दुर्गेश भरत पाटील, अरुणा पाटील, संतोष चौधरी, गोविंदा मोहिते, रोहित पवार, मनीष मोहिते, सय्यद टिमोल, शालिनी विश्वनाथ पाटील आदींसह अनेक नागरिकांच्या सह्या करण्यात आल्या. नागरिकांच्या या भूमिकेमुळे नगरपालिकेच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून संबंधित प्रस्ताव मागे घ्या अशी मागणी जोर धरत आहे.
आज अ, महाराणा प्रताप चौकातली आम्ही सगळं नागरिक इथं सी ओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराणा प्रताप चौकापासून तर थेट नदीपर्यंत एक अ, रस्त्याचे काम निविदा मंजूर झालेली आहे. त्या निविदेनुसार ब्याण्णव लाखाचे असं काही ते काम मंजूर झालेलं आहे. त्या कामाच्या आमच्या नागरिकांचा असा आक्षेप आहे की तो चांगल्या कंडिशनचा रस्ता त्याला आणखी चार चार इंची लेअरची असं काहीतरी कोटिंग करून ते बनवत आहे. चांगल्या रस्त्याला बनवणं म्हणजेच शासनाचा निधी व्यय करण्याच्या सारखा आहे तो. त्या निधीवरती त्या निधीला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी वर्ग करावा आणि आमचा रस्ता चांगल्या स्वरूपातला आहे, त्या रस्त्याला फक्त काही ठिकाणी दोन चार खड्डे पडलेले असतील, तो कमी किमतीमध्ये बनू शकतो आणि त्या रस्त्याला आणखी जीवन आहेच अशी आमची मागणी होती. ती सी ओ साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. ते ते ती मा तो रस्ता रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी नागरिकांची आणि असे निवेदन देण्यात आलं. सी ओ साहेबांनी सकारात्मक असा आमच्याला प्रतिसाद दिलेला आहे. ते संबंधित इंजिनियरांशी बोलून आणि प्रत्यक्ष तिथं त्या भागाला भेट देणार आहेत. आम्ही साहेबांचे त्यासाठी आभार मानलं.
मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaazNews, Navapur.